मित्रांनो, जय महाराष्ट्र. या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बातमी आहे शिवसेनेच्या गोठ्यातून. शिंदेंना ठाण्यात पहिला झटका, 11 नगरसेवक मातोश्रीवर. सविस्तर बातमी जाणून घेण्या अगोदर आपण जर ठाकरेंचे समर्थक असाल तर कमेंटमध्ये जय शिवसेना लिहायला विसरू नका आणि आपण हा व्हिडिओ कोणत्या शहरातून बघत आहात ते कमेंट करून लिहायला विसरू नका. मित्रांनो, जय महाराष्ट्र. शिवसेना ठाकरेंची की शिंदेंची हा प्रश्न आता दिवसेंदिवस अधिक गडद होताना दिसत आहे. पण आज ठाण्यातून आलेली मोठी बातमी eknath shinde यांच्यासाठी मोठा धक्का ठरू शकते. ठाण्यातील तब्बल 11 नगरसेवक थेट मातोश्रीवर पोहोचले आहेत. पाहूयात काय आहे नेमकी बातमी. ठाणे हे एकनाथ शिंदेंचा बालेकिल्ला म्हणून ओळखलं जातं, पण या बालेकिल्ल्यातच आता एकनाथ शिंदेंना पहिला मोठा झटका बसलाय. ठाणे महापालिकेतील 11 नगरसेवक अचानक उद्धव ठाकरेंच्या मातोश्रीवर गेले. या भेटीमुळे राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. शिंदे गटात मात्र आंतरिक अव्यवस्था असल्याचा चर्चांना जोर धरला आहे. मित्रांनो, हे नगरसेवक कोण आहेत आणि का गेलेत मातोश्रीवर हेही आपण जाणून घेणार आहोत या बातमीपत्रात. मित्रांनो, हे नगरसेवक आधी शिंदेंच्या सोबत होते, मात्र गेले काही महिने त्यांचं पक्षात मन रमत नाही आहे आणि सतत त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं जात आहे. मानपेक्षा अपमान हा जास्त त्यांचा तेथे होत आहे असंही या नगरसेवकांचं म्हणणं आहे. विकास कामं थांबली आहेत, निधीचे दुर्लक्ष आणि स्थानिक स्तरावर असंतोष वाढला आहे. त्यामुळे आता त्यांनी ठाकरेंशी संवाद सुरू केल्याची माहिती समोर येत आहे. या सर्वांनी मातोश्रीवर जाऊन उद्धव ठाकरेंसोबत चर्चाही केली आहे. uddhav thackeray सध्या महापालिका निवडणुकीसाठी जोरात तयारी करत आहेत. ठाण्यासारखा मोठा शहर जिंकण्यासाठी त्यांना मजबूत लोकप्रतिनिधीची गरज आहे. त्यामुळे या नगरसेवकांना पुन्हा आपल्या सोबत घेण्यासाठी मातोश्री सज्ज झाली आहे. असे सांगण्यात येतं की ठाकरेंनी या नगरसेवकांना पुन्हा संधी देण्याचाही सूचवाद केला आहे. त्यामुळे शिंदे गटामध्ये एकच खळबळ उडाली आहे. गृहमंत्र्यांनी आणि स्थानिक नेत्यांनी सातत्याने या नगरसेवकांशी संपर्क साधण्याचाही आदेश दिला आहे, मात्र त्यात त्यांना यश मिळालं नाही अशी ही माहिती समोर येत आहे. काही आमदारांनी तर पक्ष नेतृत्वावर नाराजी व्यक्त केली आहे. हे केवळ सुरुवात असल्याचा इशाराही यावेळी काही आमदारांनी दिला आहे. तर दुसरीकडे भाजपा सोबत असलेल्या युतीमुळे शिवसैनिक नाराज असल्याच्या वारंवार ऐकायला मिळत आहे. मित्रांनो, eknath shinde यांच्या गटातच हा मोठा झटका बसल्यामुळे 2025च्या ठाणे महापालिका निवडणुकीत मोठे आव्हान eknath shinde यांच्यासमोर उभे राहणार आहे. त्यामुळे ठाकरे गट मजबूत रणनीतीसह पुन्हा मुळापासून कामालाही लागली आहे. येत्या काही दिवसात अजून बरेचसे नगरसेवक आणि पदाधिकारी मातोश्रीवर संपर्क साधणार असल्याची माहिती समोर येत आहे. त्यामुळे ठाण्यातील राजकीय चित्र आता बदलतानाही दिसत आहे. आता प्रश्न असा आहे की ठाण्यावर भगवा फडकणार का आणि तो कोणाचा फडकणार?
ठाकरेंचा की एकनाथ शिंदेंचा हाही प्रश्न आता महाराष्ट्रातील जनतेला लागला आहे. यावर तुमचं काय मत आहे? ठाणे शिंदेच्या ताब्यात राहील की पुन्हा ठाकरेंकडे येईल? आपली प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या Awaaz Maharashtracha News चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.